हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण श्रीयंत्राविषयी माहिती घेणार आहोत. श्रीयंत्र हे कोणत्या कोणत्या प्रकारचे असते, अनेक समज गैरसमज आहेत यामध्ये. बऱ्याच वेळा अनेक लोक फसतात घेऊन कोणत्याही प्रकारचे वेगवेगळे श्रीयंत्र घेऊन. म्हणूनच अशा प्रकारचे श्रीयंत्र जे वेगवेगळ्या प्रकारचे फायदे देतात आपल्याला, कोणते वापरले पाहिजे आपण घरामध्ये, तेच आपण आज डिटेलमध्ये बघणार आहोत. तर पटकन आपल्या स्तुतीच मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करा, सोबतचे बेल बटन देखील प्रेस करा. अशाच ज्ञानवर्धक पूजापाठविषयक, ज्योतिषविषयक, वास्तुविषयक सर्व उपयुक्त माहिती येणाऱ्या व्हिडिओंमधून तुम्हाला दिली जाईल. त्यामुळेच ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. सोबतचं बेल बटन जे तुम्ही प्रेस करता त्यामध्ये सगळ्यात पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. चला तर मग बघूया आपली सगळ्यात महत्त्वाची माहिती, श्रीयंत्र घरात का असले पाहिजे. ज्यांच्या ज्यांच्या घरात श्रीयंत्र नाही आहे त्यांनी हा व्हिडिओ ऐकल्यानंतर नक्कीच श्रीयंत्र आणण्याचा प्रयत्न करा आणि श्रीयंत्राची विधिवत स्थापना करा. श्रीयंत्र हे श्रीविद्या यामध्ये वापरले जाणारे अतिशय महत्त्वाचे असे यंत्र मानलेले आहे. या यंत्रामध्ये ज्या प्रकारचे व्हायब्रेशन असतात ते लक्ष्मीकारक असतात. थोडक्यात लक्ष्मी मातेला खेचून आणण्याचा त्यामध्ये ताकद किंवा पॉवर असते. एका छोट्याशा उदाहरणाने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की बघा, आपण जे सिम कार्ड वापरतो आपल्या मोबाईलमध्ये, आपण जो मोबाईल वापरतो सिम कार्ड जर नसेल तर तो आपल्याला वापरताच येणार नाही, बरोबर? त्यामुळे त्या सिम कार्डच्या एवढूशा वापरामुळे आपल्याला YouTube, Google, Facebook, Instagram, contact म्हणजे कोणालाही कॉल वगैरे करू शकतो आपण, यांसारख्या गोष्टींचा सहज लाभ घेता येतो. त्यांचा वापर आपण अगदी सहजपणे करतो, आपल्याला कळूनही येत नाही की मोबाईल आपण कशामुळे वापरतोय किंवा नक्की ह्या मोबाईलच्यामध्ये जे सिम कार्ड आहे त्याचा वापर आपल्याला एवढ्या महत्त्वाच्या गोष्टींसाठी होतो. म्हणजेच हे छोटेसे सिम कार्ड वातावरणातल्या त्या लहरी, ऊर्जा खेचून आणू शकते. त्याच्यात एवढी पॉवर असते की आपल्या मोबाईलमध्ये ज्यामुळे आपण हे सगळे वेगवेगळे ॲप वापरतो, आपल्या मोबाईलमध्ये ते सिम कार्ड त्या लहरी, त्या ऊर्जा खेचून आणतं. त्याचप्रकारे कोणत्याही देवी देवतांची जेव्हा आपण फोटोद्वारे, मूर्तीद्वारे सेवा करतो, पूजा अर्चना करतो, तेव्हा त्या त्या देवांपर्यंत ती सेवा, आपली प्रार्थना पटकन पोहोचण्यासाठी हे अशा प्रकारचे विविध यंत्र स्थापन केले जातात आणि यांचा वापर घरामध्ये देखील केला जातो. एका सिम कार्डसारखे काम हे यंत्र आपल्या आयुष्यामध्ये करते. थोडक्यात देवांशी आपला सरळ व पटकन कॉन्टॅक्ट किंवा आपले देवाशी कनेक्शन जोडण्याचे काम हे यंत्र जे आहे ते करू शकतात. आपली इच्छा देवापर्यंत पोहोचवण्याचे काम यंत्र करत असतात. म्हणूनच यंत्राचे खूप महत्त्व आहे. त्यामध्येच सगळ्यात पॉप्युलर असणारे श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचे कारक आहे. माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करण्याकरिता श्रीयंत्र हे जवळजवळ सगळ्यांनाच माहीत असते. आता ज्यांना माहिती नाही आहे त्यांनी ह्या व्हिडिओद्वारे त्यांना माहिती मिळून जाईल की श्रीयंत्र हे आपण वापरलं पाहिजे. तर याला श्रीयंत्र, नवचक्र किंवा महामेरू अशी नावे आहेत. या सगळ्या यंत्रांमध्ये शिरोमणी असतो, त्यामुळे यांना यंत्रराज देखील म्हटले जाते. जसे मी मागच्या सर स्वर्ण आकर्षण भैरव साधनेमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की लक्ष्मी साधना होती ती लक्ष्मी आकर्षण करण्याकरिता गुप्त साधना. लक्ष्मी माता व कुबेर हे जे आहेत त्यांना त्यांचे कोशागार म्हणजे त्यांचे कोठार जे आहे धनधान्याने भरलेले कुबेरांचे, ते देखील भरून ठेवण्यासाठी साधना करावी लागते स्वर्ण आकर्षण भैरव या देवांची. तर त्याच्यामध्येच तुम्हाला त्रिपुर सुंदरीचे देखील महत्त्व मी डिटेलमध्ये सांगितलेले आहे. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर जरूर बघा, त्याची लिंक देखील मी तुम्हाला इथं देते, डिस्क्रिप्शनमध्ये देखील देते. अतिशय महत्त्वाची माहिती लक्ष्मी प्राप्तीसाठी त्यामध्ये मी सांगितलेली आहे. श्रीयंत्राची अधिष्ठात्री देवी माता भगवती त्रिपुर सुंदरी या यंत्राच्या स्थापने व पूजेची अधिष्ठात्री आहे. म्हणूनच प्रत्येक सिद्धीची प्राप्ती करण्याकरिता श्रीयंत्राची स्थापना करणे हे खूप महत्त्वाचे मानलेले आहे. श्रीयंत्राच्या केंद्रामध्ये एक बिंदू आहे, त्याच्या चारी बाजूने नऊ प्रकारचे असणारे त्रिकोण हे अंतर्ग्रहित असतात. आता यामध्ये पाच प्रकारचे जे आहेत ते आपल्याला दाखवतात स्त्रीशक्ती आणि चार प्रकारचे जे त्रिकोण आहेत बाहेरच्या बाजूने ते आपल्याला दाखवतात पुरुषशक्ती. त्यामध्येच एक महत्त्वाचं सांगते मी तुम्हाला, तर डिटेलमध्ये जर आपण श्रीयंत्राचं बघायला गेलो तर एक भूमितीय आकार आहे, त्रिकोण आहेत, तो आपण पुन्हा केव्हा तरी पाहूया. पण हे नऊ प्रकारचे असणारे त्रिकोण जे आहेत अंतर्ग्रहित ते नवशक्तींचे प्रतीक आहे. श्रीयंत्रामध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो अशी मान्यता आहे. श्री या शब्दाचा अर्थ काय घेतो आपण, तर माता लक्ष्मीशी जोडतो आपण, हे सगळ्यांनाच माहीत आहे. तसेच श्रीविद्येमध्ये या यंत्राचा वापर साधक करतात.
महापुराणामध्ये असे वर्णन आढळते की स्वतः माता लक्ष्मीने असे सांगितलेले आहे, श्रीयंत्र हा माझा प्राण आहे, माझी शक्ती या श्रीयंत्रामध्ये आहे, माझे साक्षात स्वरूप म्हणजे श्रीयंत्र आहे. अशा या श्रीयंत्राच्या प्रभावानेच पृथ्वीवर मी वास करत असते आणि पृथ्वीवरील सर्व जी आहे संपत्ती, सुख, शांती, समृद्धता ती श्रीयंत्राच्या स्थापनेने प्रत्येकाच्या घरामध्ये मी सदैव वास करते. तसेच अशी शास्त्रामध्ये माहिती आपल्याला आढळते, तांब्याच्या पत्रावर कोरलेले जे श्रीयंत्र आहे ते आपल्याला शंभर पटीने लाभ देते, साध्या तांब्याच्या पत्रावर कोरलेले. तसेच चांदीमधले जे श्रीयंत्र असते ते लाख पटीने लाभ देते व सोन्यावर कोरलेले श्रीयंत्र करोडपटीने लाभदायक मानलेले आहे. त्यामुळेच रत्नांवर देखील बनवलेले श्रीयंत्र आपल्याला अनेक प्रकारचे लाभ तसेच प्रकारचे देतात. विद्वानांच्या अनुभवानुसार अशी मान्यता आहे की भोजपत्रावरील श्रीयंत्र हे सहा वर्षे, तांब्यावरील श्रीयंत्र हे बारा वर्षे व चांदीमधील श्रीयंत्र हे वीस वर्षे आणि सोन्यामध्ये स्थापन केलेले श्रीयंत्र हे आजीवनपर्यंत प्रभाव असे दाखवणारे असते. त्यामुळेच पुराणांची ही धारणा म्हणजे पुराणमधील जे ग्रंथ आहेत, पौराणिक आपले ग्रंथ, तर त्याच्यामध्ये विद्वानांनी हे नमूद करून ठेवलेले आहे. तसेच स्फटिकामध्ये बनवलेले यंत्र देखील खूप श्रेष्ठ मानले जाते. त्यानुसारच पारद श्री यंत्र देखील अतिशय महत्त्वाचे असे मानले जाते. यामध्ये माता लक्ष्मीचा वास असून साक्षात भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे पारद शिवलिंगामध्ये. त्यामुळेच ज्यांच्याकडे पारद शिवलिंग नाहीये त्यांनी पारद श्रीयंत्र हे जरूर घरामध्ये ठेवले पाहिजे. म्हणजेच भगवान शिवशंकराच्या आशीर्वादासोबत माता लक्ष्मीचा देखील वास कायम होऊ शकेल. यामुळे पैशाबद्दलच्या सर्व समस्या दूर होतात. पारद शिवलिंग जर नसेल तर पारद श्रीयंत्र हे जरूर तुम्ही स्थापन करा. जिथे हे श्रीयंत्र असते तिथले वातावरण शुद्ध व पवित्र तर होतेच, शिवाय अष्टलक्ष्मीची प्राप्ती होते व सुखी पारिवारिक जीवन प्राप्त होते. पारदामध्ये सोने खेचण्याची ताकद असते. म्हणूनच ज्यांचे बिझनेस आहेत, जे जॉब करतात, ज्यांना सफलता मिळत नाहीये त्यांनी सफलता मिळवण्याकरिता या पारद श्रीयंत्राची स्थापना जरूर करावी. अनेक नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट करण्याची ताकद या पारद श्रीयंत्रामध्ये आहे असे म्हटले जाते. तसेच पंचधातूने बनवलेले देखील श्रीयंत्र असते. जर तुम्ही पंचधातूचे श्रीयंत्र घरात स्थापन करताय तर धनासोबत पारिवारिक सुखांची प्राप्ती तर होतेच व संतती संपत्ती या दोन्ही देखील प्राप्त होतात. म्हणूनच पंचधातूने बनवलेले श्रीयंत्र देखील खूप फायदेशीर ठरते. तसेच स्फटिकाच्या दगडावर देखील श्रीयंत्र कोरलेले आपल्याला भेटते.
जे श्रीयंत्र आहे ते जर तुम्ही घरात स्थापन करताय स्फटिक श्रीयंत्र, तर विद्या, ज्ञान, समृद्धीची प्राप्ती होते व जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत ना त्यांच्यासाठी, तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदवी, डिग्री शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या देखील स्टडी टेबलवर हे श्रीयंत्र तुम्ही ठेवायला काही हरकत नाही आहे. मन एकाग्र होऊ लागते यामुळे व मनाला जी शांती लाभते त्या शांतीमुळे केलेला अभ्यास लक्षात राहतो व परीक्षेत यश मिळवण्यासाठी, सफलता मिळवण्यासाठी खूप फायदा देखील होतो. तसेच मानसिक शांती, ज्यांना कायम मन बेचैन असते त्यांना देखील मानसिक शांती लाभण्यासाठी अतिशय उपयुक्त असे मानले जाते. अशी ही श्रीयंत्राची थोडक्यात माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत भेटूया आपण. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.